आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय खारीकचे लाडू. घरामध्ये असलेल्या साहित्यातच आणि थोडीशी खारीक, खोबरं याच्यामध्ये आपण हे छानसे लाडू बनवू शकतो. तर शंभर ग्रॅमचे असे दोन प्रकारचे खारीकचे पॅकेट मी आणले होते आणि सुकं खोबरं जे बारीक बारीक कापून घेतले, जेणेकरून मिक्सरचं भांडं खराब होऊ नये. बारीक असं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे लाडू छान वळता येतात. जी खारीक आहे ती उन्हामध्ये वाळवून घेतलेली, वाळल्यानंतर तिच्यातल्या बिया आणि जे वरचं फूल असतं ते काढून घ्यायचं, बी काढून घ्यायची या पद्धतीने. बिया काढून घेतल्यानंतर खारीक मिनिटभर थोड्याशा तुपामध्ये ते तव्यावरती परतून घ्यायची. ड्रायफ्रूट देखील थोडेसे परतून घ्यायचे. थंड झालेली खारीक मिक्सरमधून आपण फिरवून घेऊयात. मिक्सरमध्ये छान अशी बारीक फिरवून घ्यायची या पद्धतीने. जे ड्रायफ्रूट आहेत ते देखील थंड झाल्यावर त्याचे देखील आपण पावडर करून घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडेसे क्रश करूनच घालू शकता. तर दोन प्रकारचे लाडू आपण बनवतोय. तर गुळाचे पाकातले लाडू बनवण्यासाठी गुळामध्ये थोडंसं पाणी घालून आपण वितळून घेतोय. जी खारीक पावडर आहे ती अर्धी अर्धी करून घेऊयात. पाकातले आणि बिना पाकाचे लाडू आपण बनवतोय. तर त्याच्यासाठी खारीक पावडर केलेली अर्धी अर्धी करून घेतली, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर केलेली दोन तीन चमचे घालून घेतली आणि एक कपभर बारीक करून घेतलेलं खोबरं घालून घेतलं. जो पाक आपला गुळाचा तयार झाला आहे तो देखील घालून घेतला आणि त्याला मिक्स करायचं चांगलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी वेलची पावडर घातली आहे. थोडंसं कोमट असतानाच बांधायला सुरुवात करायची, छान मस्त वळले जातात. दोन्हींमध्येही तेच तेच इन्ग्रेडियंट आहेत, खारीकची पावडर, ड्रायफ्रूट पावडर आणि सुकं खोबरं, तरी देखील दोन्हींची चव वेगळी लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर हे आहेत आपले पाकातले लाडू. तर छान असे पाकातले लाडू आहेत, झटपट वळले जातात कारण मुळातच ओलसर असतात. तर हे लाडू जास्त दिवस टिकत नाही, जर जेवढे कमी दिवसात संपवता येतील तेवढेच थोडे थोडे बनवले तरी चालेल. तर या पद्धतीने एकाच वेळेस दोन्ही हाताने देखील तुम्ही लाडू करू शकता. या पद्धतीने खारीकचे पाकातले लाडू आपले तयार झालेले आहेत. सकाळी सकाळी चहाच्या ऐवजी हा छोटासा एक लाडू खाल्ला तर तो हेल्दी आहे. तर आता दुसऱ्या प्रकारचे बिना पाकाचे लाडू बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे आपले सगळे इन्ग्रेडियंट आहेत, जसे की खारीकची पावडर, ड्रायफ्रूट पावडर, सुकं खोबरं जे बारीक करून घेतलं आणि गूळ, हे सगळं मिक्स केलं. त्याला एक चिकटपणा येतो आणि जर नाही आला तर थोडंसं तूप घालायचं, चांगलं मिक्स करायचं या पद्धतीने. त्याच्यामध्ये देखील वेलची पावडर घालायची. मस्त बाइंडिंग आलेला आहे, लाडू सहज वळला जातोय. तर हा लाडू पाकातल्या लाडूपेक्षा थोडासा जास्त दिवस टिकतो. तर जास्त दिवस टिकवण्यासाठी तुम्ही या पद्धतीने बिना पाकाचे लाडू देखील करू शकता. चवीमध्ये देखील चांगलाच फरक पडतो आणि तशा दोन्ही चवी खूप छान आहेत. तर हे पहा, हा लाडू देखील वळला जातोय, पण जसा पाकातला लाडू झटपट वळला जातो तसा हा थोडासा पटकन वळला जात नाही, पण टिकायला हे लाडू खूप जास्त दिवस टिकतात. जर चांगलं बाइंडिंग आलेलं नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून थोडंसं तूप ॲड करू शकता, म्हणजे त्याला बाइंडिंग येतं. आणि मिक्सरमध्ये चांगलं फिरवलं की त्याच्यामध्ये एक चिकटपणा तयार होतो आणि मस्त असे झटपट लाडू ते देखील बांधता येतात. तर अशा पद्धतीने बिना पाकाचे खारीक खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने खूप कमी साहित्यामध्ये घरातल्या घरातच तुम्ही या पद्धतीने हेल्दी लाडू तयार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.